सोमनाथ सूर्यवंशी याला न्याय देण्याच्या मागणीसाठी परभणीमध्ये आज वंचित बहुजन आघाडीच्या वतीने मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये सोमनाथ सूर्यवंशी याच्या कुटुंबियांनी देखील सहभाग घेतला. शहरातील शनिवार बाजार येथून निघालेला हा मोर्चा प्रमुख मार्गावरून येताना तीव्र घोषणाबाजी करत सोमनाथ याला न्याय द्या अशी मागणी करण्यात आली. सोबतच संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फाशी द्या अशी मागणी देखील मोर्चेकऱ्यांनी केली आहे. परभणीमध्ये झालेल्या हिंसाचारानंतर सोमनाथ सूर्यवंशी यांचा न्यायालयीन कोठडीमध्ये मृत्यू झाला होता. त्यावेळीपासून आतापर्यंत सोमनाथला न्याय द्या या मागणीसाठी संविधानप्रेमी नागरिक रस्त्यावर आले आहेत.
संविधानाचा अपमान केले, संविधानाचा अपमान केला म्हणून ह्याच्यामध्ये हे जर अपमान झाला नसता तर हे दोन जीव गेले नसते, सोमनाथ गेला नसता, विजयबाबा वाकुडे गेले नसते. आज संविधानाचा अपमान केलाय तर त्याला किती तयारी ठेवल्या, त्याला किती रक्षण करलाल्यात. निरपराध सोमनाथाला मारले आणि वाकुड्या बाबाला पण ह्यांच्या प्रेशरनं आणि ह्यांच्या त्रासानंच वाकुडे बाबा पण मेल्यात. ह्या दोघांना न्याय भेटलाच पाहिजे आणि न्याय घेतल्याशिवाय राहणार नाही आणि गप्प बसणार नाही. माझं कलेक्टरच्या ऑफिस पुढं माझा जीव जर गेला तर परवा नाही. ते कसं माझ्या सोमनाथाचा जीव घेतला तसं माझा जीव गेला तर परवा नाही. मला न्याय घेतल्याशिवाय राहणारच नाही आणि न्याय तर द्यायलाच पाहिजे ह्या सरकाराने. ह्या सरकाराने लय अन्याय केल्यात, लय म्हणजे लय अन्याय केल्यात. मला न्याय पाहिजे.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी अबोली जोशी, DLP news, Parbhani.